हॅलो मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेत असायलाच हवं. तर तुमचा भाऊ Ravi Varande घेऊन आला एक तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. तर मंडळी, तुम्ही थंबनेल पाहिला असेल, तुम्हाला थोडीफार क्लू आला असेल की नक्की काय व्हिडिओमध्ये सांगतोय. तर मला आज झालं काय, मी आज जस्ट ऑफिसमधून आलो आहे आता आणि ऑफिसमधून आलून फर्स्ट फ्रेश झालो आणि फ्रेश झाल्यानंतर मला वाटलं की चला काहीतरी <clears throat> तुमच्यापर्यंत नवीन पोचवावं, कारण प्रत्येक वेळेसच आपण इन्फॉर्मेशन देत राहतो दुबईबद्दल, ती एक चांगलीच गोष्ट आहे, जेणेकरून जे आपले बिगनर्स आहेत, ते आपले भाऊ बहीण आहेत, त्यांना ती मदत होईल. म्हणून आज मला वाटलं की एक अशा प्रकारची तुम्हाला मी इन्फॉर्मेशन द्यावी जी कदाचित बाकी कोणत्या यूट्यूबवर तुम्हाला देत असेल किंवा ते सांगतोय म्हणजे नाही का आपण हे करतो की कसं सांगायचं, आपण दुबईमध्ये राहतो, म्हणजे लोकांना काय वाटेल की दुबईमध्ये सुद्धा असं करतात का वगैरे, म्हणजे एवढं बेकार कंडिशन आहे का त्यांची. तर मला कुठेतरी वाटलं की आज तुमच्यापर्यंत ते शेअर करावं. आज तारीख आहे, आज 13 तारीख आहे आणि 13 तारखेला म्हणजे आमचा सॅलरी आहे ती आमची 15 तारीख ते 13 तारीख ह्याच्यामध्ये येते. तर काय माहिती कंपनीलाच कुठे दया आली पोरांची, कंपनीने सॅलरी अकाउंटमध्ये टाकली, तर माझीसुद्धा सॅलरी आली. तर सॅलरी आली तर मला वाटलं की चला आपल्याला केससुद्धा कापली पाहिजे, कारण भरपूर वाढलेत, पाहू शकता तुम्ही. परंतु झालं काय, मी लास्ट वीकमध्ये एक चूक केली होती. लास्ट वीकमध्ये ना मी एक म्हणजे आपलं व्हिडिओचं शेड्यूल आहे ते मी बनवून ठेवलं आहे, म्हणजे मंगळवारी, गुरुवारी, शनिवारी, रविवारी, आठवड्यातून 4 व्हिडिओ. मी गेल्या मंगळवारी व्हिडिओ पोस्ट केला नाही, त्यामुळे काय माहिती अल्गोरिदम आहे ते काम करायचे बंद झाले, काय झाले काय माहिती नाही, त्यामुळे व्ह्यूज कुठेतरी म्हणजे हे झालेत असं मला वाटलं चॅनलवरती. आणि आपल्या चॅनलवरती सबस्क्रायबर आपले एवढे आहेत ना की 2300 400च्या आसपास आहेत काहीतरी, 2200च्या आसपास आहेत काहीतरी. तर एवढे सबस्क्रायबर असूनसुद्धा व्ह्यूज येत नाहीत. तर मला वाटलं की ठीक आहे, आता व्ह्यूज येत नाही तर काय करायचं, काय करू शकतो मी. आपण आपलं काम आहे व्हिडिओ कंटिन्यू टाकणं, आणि तो कदाचित एक व्हिडिओ मी पोस्ट केला नाही असं मला वाटतंय की मी ती चूकच केली, कारण मला प्रत्येक वीकली 4 व्हिडिओज तरी ॲटलिस्ट अपलोड केले पाहिजे आपल्या चॅनलवरती. आणि आज वाटलं की काहीतरी नवीन पोस्ट करावं जेणेकरून पब्लिकलासुद्धा एक नवीन माहिती मिळेल दुबईबद्दलची. आणि हा जो टॉपिक आहे ना, हा टॉपिक मला माझी सॅलरी आली म्हणून करूसं वाटतोय, कारण जेणेकरून लोकांपर्यंत खरी माहिती ती पोचेल. कारण लोकांना काय वाटतं की जो दुबईमध्ये राहतो त्याची लाईफस्टाईल एकदम वेगळी असते, एकदम नाही का आपण बोलतो त्याच्याकडे पैसा भरपूर असतो, तो श्रीमंत लोकांची लाईफ जगतो. म्हणजे आता कुठेतरी मला हे त्यांचं जे मत आहे ना ते क्लिअर करायचं होतं, त्यासाठीच हा मी व्हिडिओ केला. तर मी व्हिडिओ सुरू करण्या अगोदर ना मी सांगतो तुम्हाला की जस्ट माझी सॅलरी आली आज, तर त्या सॅलरीचं काय झालं आहे. होतं काय माहिती आहे का, जे दुबईमध्ये राहतात ना ते दुबईला येण्याचं कारण एकमेव कारण म्हणजे असते फॅमिली. ती फॅमिलीसाठी येतात दुबईमध्ये.
तर आता होतं काय, आता आमचं कॅल्क्युलेशन असते बाबा महिन्याला मला फॉर एक्झाम्पल मला XYZ salary आली तर XYZ सॅलरीमधले मला फक्त एवढे माझ्या खर्चाला ठेवायचे आहेत आणि बाकी सगळे माझ्या इंडियाच्या अकाउंटला पाठवायचे आहेत. मग ते घरच्यांच्या अकाउंटला असतील किंवा माझ्या पर्सनल अकाउंटला असतील, मग ते मला इंडियाच्या अकाउंटला पाठवायचे आहेत. म्हणजे बघा, म्हणजे जो दुबईला माणूस राहतो ना तो हा विचार करत नाही की जी आलेली अमाऊंट आहे ती फक्त माझ्यापर्यंतच मर्यादित ठेवावी किंवा मलाच ठेवावी. म्हणजे तो कोणी असेल, आता तो मी जरी असलो ना तरी आपण इकडे येण्याचं कारण एकमेव कारण असते ती म्हणजे फॅमिली. आपण फॅमिलीसाठी इकडे आलेलो असतो, एक रिस्पॉन्सिबिलिटी असते. परंतु जे इंडियामध्ये राहतात ना त्यांना एक गैरसमज असतोय जे दुबईला राहतात त्या लोकांबद्दल की ते लोक मजा करत असतील, एन्जॉयमेंट करत असतील. एन्जॉयमेंट करतात नाही असं नाही, एन्जॉयमेंटसुद्धा आहे, परंतु एक जबाबदारी घेऊन माणूस बाहेर पडलेला असतो. आता होतं काय, तुम्ही मला सांगा ना, कोण मुलगा वयाच्या 22, 23, 24, 25, 26 वर्षात, म्हणजे काही लोक लग्न झालेलं असते ते सुद्धा येतात, म्हणजे 2-2 वर्ष 1 वर्ष घरच्यांपासून कोण राहील, म्हणजे त्याची इच्छा असते का? मी तुम्हाला गॅरंटी देतो, जो दुबईमध्ये आत्ता मी जरी झालो किंवा अजून कोणीही असू द्या, जो दुबईमध्ये आता आपले काही सबस्क्रायबर जे दुबईमध्ये राहून व्हिडिओ बघतात तर ते सुद्धा मला कमेंट करतील, त्यांची मनापासून इच्छा असते का इथे येऊन काम करण्याची? बिलकुल नसते, बिलकुल नसते. कुणालाच असं वाटत नाही की मी माझ्या घरच्यांना, मी माझ्या इंडियाला सोडून दुबईमध्ये जाऊन म्हणजे पैसा कमवा. त्यांना म्हणजे ऑप्शन नसतो हो, कारण एक फॅमिलीची रिस्पॉन्सिबिलिटी असते ना, ती त्यांना पूर्ण करायची असते. फॅमिलीची नीड असते, फॅमिलीची गरजा असते ना, त्या पूर्ण करायच्या असतात त्याला. आणि काही लोकांवरती समजा कोणी रूम घेतलेली असते, कुणाला बाकी कशा प्रकारचे लोन असते, काय असते, इन्स्टॉलमेंट असते, त्या सगळ्या गोष्टीसाठी लोकं बाहेर पडतात. म्हणजे इच्छा कोणाचीच नसते. सांगण्याचं म्हणजे तात्पर्य काय की लोकांना वाटतं की ते मजा करतात, परंतु ते मनाच्या विरोधात जाऊन कुठेतरी ते असा विचार करतात की जास्त काय नाही, मला 4-5 वर्ष स्ट्रगल करायचं आहे, 4-5 वर्षानंतर आपली लाईफ सेट आहे. म्हणजे अशी मेंटॅलिटी घेऊन ते लोकं बाहेर पडतात. इवन मी सुद्धा त्याच कॅटेगरी मोडतो, म्हणजे त्याच्यामध्येच मोडतो. माझीसुद्धा मेंटॅलिटी हीच होती की बाबा ठीक आहे, आपण 4 वर्ष जायचं, 5 वर्ष जायचं, पैसे कमवायचे, परत इंडियामध्ये येऊन सेटल व्हायचं. हे फक्त बोलण्यापुरतं असते. एकदा दुबईमध्ये आलात ना तुम्हाला की ते सगळी रियालिटी म्हणजे अशी डोळ्यासमोर येते की नक्की काय सीन काय, लगेच कळतो. आता जो गैरसमज आहे ना की दुबईमध्ये राहत असलेल्या लोकांची लाईफस्टाईल एकदम रिच असते किंवा काय, ती मला क्लिअर करायची होती. आता तीच मी तुम्हाला सांगतो. आता मी उदाहरण देतो, जो दुबईमध्ये काम करतो ना त्याला स्वतःला जेवण करावं लागतं. आणि आता जे समजा ऑफिसमध्ये असू द्या किंवा लेबर जरी असले तरी कुठे असू द्या, त्यांना ट्रान्सपोर्टेशनमध्ये 1 ते 1.5 तास जातोच जातो.
आता काही लोक कमेंट करतील जे दुबईमध्ये आहेत की आम्हाला एवढा लागत नाही, तसं मलाही लागत नाही. मला ट्रान्सपोर्टेशनला 5 मिनटं लागतात, because of माझं जे लोकेशन आहे ना, माझी कंपनीचं लोकेशन आहे आणि माझी रूम ती आसपासच आहे, जास्त काही डिस्टन्स नाही आहे, त्यामुळे मला 5 मिनटंच लागतात. पण मी उदाहरण का देतो आहे, कारण भरपूर असे लेबर आहेत किंवा भरपूर असे ऑफिसमध्ये काम करणार आहेत, त्यांचा ट्रॅव्हलिंगमध्ये 1.5 ते 2 तास जातात, म्हणजे ये जा असेल तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी त्यांना टाईम लागतो. <clears throat> Plus होतं काय, सकाळी लवकर उठा, लवकर उठा, फ्रेश व्हा, फ्रेश व्हा, ब्रेकफास्ट बनवा, ब्रेकफास्ट बनवा, टिफिनमध्ये जेवण घ्या, हे सगळं घेऊन माणूस निघाला कामावरती. कामावरून संध्याकाळी सुटणार तो, संध्याकाळी सुटला, ट्रॅव्हलिंग करत परत घरी जा, घरी गेल्यावरती परत जेवण करा, जेवण करा सकाळच्यासाठी सुद्धा. कारण होतं काय, दुबईमध्ये असा कोणीच तुम्हाला भेटत नाही, इवन मी सुद्धा असा कोणीच, म्हणजे आता मी नाव घेत नाही, म्हणजे आपण बोलू ना श्रीमंत, श्रीमंत असा कोणीच नाही जो दुबईमध्ये काम करायला आहे, पैसे कमवायला आहे आणि तो प्रत्येक वेळेस नवीन जेवण करतोय. म्हणजे सकाळी करतोय, संध्याकाळी वेगळं करतोय. आता मी तुम्हाला गर्वाने सांगतो, मी 22 वर्षापर्यंत तिकडेच होतो इंडियाला, पण भावांनो आपण सकाळी वेगळं जेवण, संध्याकाळी वेगळं जेवण, म्हणजे रात्रीचं. म्हणजे आपल्या इकडं मी काय बोलतोय, आपण बोलतो ना आपल्याला 2 वेळचं जेवण भेटतं, 3 वेळचं भेटतं मुंबईला, म्हणजे इंडियामध्ये. तर त्यांची कंडिशन अशी आहे की त्यांना पोट भरून खायला भेटतं आणि त्यांना ताजं भेटतं. आता परंतु ह्याच्या अपोजिट जे दुबईमध्ये राहतात ना, त्यांना काय करावं लागतं, एकतर सकाळी जेवण बनवलेलं रात्री खावं लागतं, नाहीतर रात्री बनवलेलं जेवण सकाळी खावं लागतं. म्हणजे ही गत आहे. इथे कोणीच असा मोठा हे नाही की संध्याकाळी आला की संध्याकाळी जेवण करेल ते संध्याकाळपुरतं, परत सकाळी दुसरं, असं नाही होत. जे हातानं जेवण करतायत त्यांचं सांगतोय. आता जे समजा मेस लावत असतील, मी एक्झाम्पल देतोय का, जे मेस लावत असतील त्यांना भेटू शकतं, म्हणजे सकाळी वेगळं रात्री वेगळं. पण मला वाटत नाही सकाळी वेगळं भेटलं रात्री वेगळं जरी भेटलं तरी त्याच्यामध्ये कोणता तरी एक फूड असा असणार आहे जो सेमच असणार आहे, जो सकाळीच बनवलेला असणार आहे, अशातली गत असते. पण हे मेसवाल्यांचं झालं. पण मी आज आपण टॉपिक फक्त घेतोय जे आमच्यासारखे आहेत ना, जे स्वतः जेवण करतात त्यांचं सांगतो तुम्हाला. त्यांना हाच म्हणजे हे स्वीकारावंच लागतं. आपण बोलतो ना, अरे मी शिळा भात खात नाही, मी शिळी आमटी खात नाही किंवा काय. ज्यावेळेस तुम्ही दुबईमध्ये आल ना त्यावेळेस तुम्हाला सगळं करावं लागतं. कधी म्हणजे कधी कधी हे डेलीचंच आहे, डेलीचं रुटीनच बनलं आहे. आता होतं काय, लोकांना वाटतं की तो दुबईमध्ये आहे, त्यांची चांगली लाईफस्टाईल असेल, चांगला पैसा आहे, हे आहे ते आहे, सगळं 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 असतंय. हे फक्त आपण बोलतो ना, विचार करण्याच्या गोष्टी आहेत. परंतु जर आपण बघायला गेलं ना तर त्याचं फॅक्ट काय वेगळाच असतोय. आणि हा फॅक्ट मला माहिती नाही किती लोकांना माहिती होतं किंवा किती लोकांना माहिती नाही आहे अजून पण. कारण जे इकडे राहतात ना त्यांना या गोष्टीची खूप जाणीव असते जेवणाची, खरं तर जेवणाची. इकडे कोणच जेवण म्हणजे बोलतो ना आपण राहिलं ना जरी ते टाकून देत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे खूप मेहनत करावी लागते हे जेवण बनवायला.
आणि हे जेवण बनवायला जे पदार्थ आहेत, जी ग्रोसरी आहे, ती विकत घेण्यासाठी सुद्धा खूप पैसे मोजावे लागतात. आता कॅल्क्युलेशन काय असतं महिन्याचं, की बाबा मी 300 दिरम ठेवले, 300 दिरम म्हणजे आपल्या इंडियाचे 3 दोन्ही 6, 3 दोन्ही 6, 6,000 आणि वरचे समजा म्हणजे 7-8 हजार रुपये ठेवलेले असतात. मी सांगतो तुम्हाला लेबर लोकांचे वगैरे जे नाही का आपण स्वस्तात स्वस्त जेवण करायचा विचार करतो त्यांचं सांगतोय, ते 7-8 हजार रुपये महिन्याला म्हणजे पकडून चाला की तेवढे ठेवत असतात ते, आणि तेवढ्यामध्येच त्यांना पूर्ण महिना करायचा असतो. मग त्यांचं कॅल्क्युलेशन असते, हा बाबा मला एवढा खर्च इथे करायचा आहे, मला इथे करायचं. म्हणजे एक प्रकारे आपण एका महिन्याचा जो गाडा असतोय ना तो बांधून ठेवलेला असतोय की मला एवढ्यातच खर्च करायचा आहे. आणि हे खरंच करतात दुबई, जे दुबईमध्ये राहतात ना लोकं, ते ह्या गोष्टी सगळ्या फॉलो करतात. आता इंडियामध्ये हे जे अपोजिट असते, इंडियामध्ये आपण काय करतो, इंडियामध्ये आपल्याला वाटलं मला मग आज मटण खायचं आहे, आपण मटण आणतो, मला वाटलं चिकन खायचं चिकन आणतो. आणि खरंच कधी काय पैसे जरी नसले ना तरी कर्ज घेऊ, पण आपण चला खाऊ, अशातली गत आहे. परंतु जे गल्फ कंट्रीमध्ये राहतात ना त्या लोकांची कंडिशन अशी नसते, त्यांना फॅमिलीची जबाबदारी पूर्ण करावी लागते. म्हणजे आधी फॅमिलीला काय पाहिजे, फॅमिलीला कशाची नीड आहे, कशाची गरज आहे, ते आधी ते भागवतात, त्याच्यानंतर स्वतः. <laughs> अशातली गत आहे. आणि मला असं आज वाटलं, सुचलं म्हणजे का, आज आली होती सॅलरी. आता मला त्या सॅलरीवरती सुद्धा एक व्हिडिओ करायचा आहे की महिन्याला येतात. आता मी त्याचा एक व्हिडिओ करेल की बाबा हे महिन्याचे फॉर एक्झाम्पल एवढी अमाऊंट आहे सॅलरीची, तर इथली किती कुठे जाते, किती कुठे जाते किंवा काय, या सगळ्यावरती मी डिटेल्सवरती एक व्हिडिओ करेलच, काय हरकत नाही. परंतु त्याआधी मला वाटलं की लोकांना जो गैरसमज असतो ना दुबईमध्ये राहणाऱ्या लोकांबद्दल, म्हणजे कटू सत्य बोलतो ना ते मला दूर करायचं. तर भावांनो बहिणींनो, एवढ्याच या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं होतं, कारण काही लोकांना गैरसमज होते दुबईबद्दलचे आणि तसे मला ते मेसेजसुद्धा करायचे, म्हणून वाटलं की ठीक आहे एक व्हिडिओ करू आणि व्हिडिओमध्ये काय असेल ते होऊन जाऊ द्या. <laughs> तर हाच या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये जर कोण असतील मित्र लोक ज्यांना दुबईला यायची इच्छा आहे त्यांच्यापर्यंत हा चॅनलचं पेज पोचवा, जेणेकरून ते सबस्क्राईब करतील, तुमच्या भावाला तुझा सपोर्ट होईल आणि ते तुमचे कोण फ्रेंड्स असतील त्यांनासुद्धा मदत होईल इकडे येऊन जॉब शोधण्यासाठी. आणि हा एक चांगली गुड न्यूज ही आहे की आपल्या कॉन्टॅक्टमध्ये असलेला एक मुलगा दुबईमध्ये आला आहे, त्याला चांगला जॉब भेटला आहे आणि त्याला कोणत्या जॉब ते सिक्युरिटी गार्डमध्ये त्याला जॉब भेटला आहे. आता त्या सिक्युरिटी गार्डमध्ये त्याला जॉब भेटला तर मला वाटलं की ठीक आहे, आपला एक म्हणजे माझे व्हिडिओज बघून किंवा मी त्याला काय गाईड्स केलं की बाबा हे कर, हे कर, हे कर, या सगळ्या गोष्टी करून त्याला आता जॉब भेटला आहे दुबईमध्ये. तर मी त्या सिक्युरिटी गार्ड टॉपिक पकडून एक तुम्हाला व्हिडिओ करेल, जेणेकरून तुम्हाला अजून माहिती मिळेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका व्हिडिओत, तोपर्यंत tata, bye bye, see you.